बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मसालेदार आणि चविष्ट असा परफेक्ट स्नॅक आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे क्रिस्पी samosa roll. एक घास घेताच येणारा तो क्रंच आणि स्वाद अफलातून असा आहे. रेसिपी दिसायला जरी अवघड दिसत असली तरी बनवायला अतिशय सोपी, सुटसुटीत आहे आणि इतकी फ्लेवरफुल आहे की काही विचारायलाच नको. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे असं नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. सामोसा रोल बनवण्यासाठी इथे मी बटाटा आणि वाटाणा घेतलाय. या दोन्हीचा आपल्याला छान असा मसाला तयार करायचा आहे. कधीही सामोसा रोल बनवताना किंवा सामोसे बनवताना यामध्ये वाटाणे आवर्जून घाला बटाट्याबरोबर, त्याची चव अफलातून अशी येते. चला सगळ्यात आधी बटाटे छानपैकी शिजायला घालते. बटाट्यांबरोबरच मी ओला वाटाणा सुद्धा शिजायला घालणार आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला अगदी गाळ शिजवून घ्यायच्यात. बटाटा शिजेपर्यंत वाटाणा छान सॉफ्ट होणार आहे. यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घातले, जेणेकरून बटाट्याला आणि वाटाण्याला थोडीशी चव राहील. चला हे गॅसवर शिजायला ठेवते, तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊयात. धने, जिरे, बडीशोप, आलं आणि हिरवी मिरची आपण इथे मसाला बनवायला घेतले. बडीशोपमुळे ना खूप छान चव या मसाल्याला येते, त्यामुळे बडीशोप आवर्जून घाला. एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशोप घेतले. चवीनुसार हिरवी मिरची घ्या आणि चार ते पाच तुकडे आल्याचे घेतले. हे सगळ्या गोष्टी मिक्सरमध्ये छानपैकी वाटून घ्यायच्यात. पाणी वगैरे काही घालायचं नाही. पाणी न घालता छान याचं वाटण बनवून घ्यायचे. खूप जास्त फाईन बारीक नसलं तरी चालेल, थोडंसं ओबडधोबड असलं ना तरीही चालेल, पण यामुळे आपल्या ह्या बटाट्याच्या सारणाला खूप छान अशी चव येते. चला वाटण आपलं तयार झाले. बटाटा आणि वाटाणा शिजतोय तोपर्यंत आपलं पीठ मळून घेऊयात. आता इथे पीठ मळण्यासाठी मैदा वापरलाय. दोन कप मैदा घ्यायचा आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे चवीनुसार. त्याचबरोबर ओवा, अगदी एक चमचाभर ओवा हाताने छानपैकी चुरून घालायचा आहे. आणि त्यानंतर घालायचं सगळ्यात महत्त्वाचं तूप. एक चमचा तूप रूम टेम्परेचरचं घ्यायचं. तूप नसेल तर अमूल बटर घेतलं तरीही चालेल. आणि हाताने छानपैकी तूप या पिठाला चोळून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण सामोसेचं पीठ मळतो ना, अगदी त्याचप्रमाणे हे पीठ मळायचं आहे. छानपैकी तूप या पिठाला लावल्यामुळे ना वरचा जो क्रंच आहे पारीचा तो खूप छान येतो. तूप घेताना पण आवर्जून रूम टेम्परेचरचं म्हणजे घट्ट असंच घ्या, त्यामुळे तो क्रंचीनेस वाढायला मदत होते. वितळलेलं तूप किंवा बटर यामध्ये वापरायचं नाही. चला आता थोडं थोडं पाणी घालत मीडियम घट्ट असा ह्याचा डो मळून घ्यायचा. खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम असा हा डो आपला मळला गेला पाहिजे. चला पीठ आपलं व्यवस्थितपणे मळलं गेले. आता झाकून ठेवून एक दहा मिनिटं याला रेस्टला बाजूला ठेवूयात. बटाटा आणि वाटाणा हे छानपैकी शिजला गेलाय, तोही पाण्यातून काढून घेऊयात. अगदी परफेक्ट असा बटाटा आपला इथे शिजला गेलाय. खूप जास्त गाळ शिजवून घ्यायचा नाही, नाही तर खूप जास्त मॉइश्चर आपल्या सारणामध्ये राहतं, त्यामुळे थोडंसं कडक असला बटाटा तरीही चालेल. आता दाबणीच्या साहाय्याने छानपैकी या दोन्ही गोष्टी छान स्मॅश करून घ्यायच्या. चांगली वाटाण्याची चव या बटाट्यामध्ये स्मॅश एकत्र झाली पाहिजे, एवढा छान तो स्मॅश करून घ्यायचा. आता फोडणीसाठी पॅन छानपैकी गरम करून घ्यायचा. त्यावरती एक दोन चमचे तेल घालायचं आणि तेलावरती ही हे जे काही वाटण आपण केले याची फोडणी घालून घ्यायची. हवं असेल तुम्ही मोहरी कढीपत्त्याची फोडणी इथे घातली तरीही चालेल. जिरं मी वाटणात घातले त्यामुळे मी वेगळी फोडणी घातली नाही, वरून फक्त एक पाव चमचा हिंग घातलाय. हिंगाचा खूप छान फ्लेवर या मसाल्याला आपल्या येणार आहे, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. चला आता ही हे वाटण छानपैकी तेलावरती परतवून घ्यायचं आणि आता वाटण छान परतलं गेलं की यामध्ये अर्धा ते पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घालायचं. हिरवी मिरची आपण घातली आहे त्यामुळे लाल तिखट अगदी चिमूटभर घालायचं, फक्त चवीपुरता. मसाला सुंदर असा हा आपला तयार झालाय. यामध्ये हे स्मॅश केलेला बटाटा आणि वाटाणा घालून घ्यायचा. या पद्धतीने केलेल्या ह्या वाटणाची चव अगदी परफेक्ट, आपण जो स्वीट होममधनं सामोसा आणतो ना तसंच तसं मसाल्याचा फ्लेवर आपल्याला भेटतो. चला मसाला छानपैकी परतवून घ्यायचा. या हे परतत असताना जे काही बटाट्यामध्ये मॉइश्चर असेल, वाटाण्यामध्ये मॉइश्चर असेल ते सुद्धा सगळं निघून जातं. वरून चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि खमंग असा हा मसाला आपण परतवून घ्यायचा. त्याचप्रमाणे अर्धी वाटी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरीमुळे अगदी फ्रेश फ्लेवर आपल्या या मसाल्याला येणार आहे. सुंदर असा मसाला आपला तयार झालाय. यापासून तुम्ही बटाटे वडे बनवू शकता, सामोसे बनवू शकता, असे क्रिस्पी samosa rolls बनवू शकता. चला मसाला इथे तीन ते चार मिनिटं मी छानपैकी परतवून घेते. जेवढा तुम्ही हा मसाला छान परतवून घ्याल ना तेवढे तुमच्या सामोसा रोलची चव वाढणार आहे. मसाला छान परतला गेला की आपल्या पॅनमध्ये छान एकसारखा असा पसरवून ठेवायचा, कारण आपण याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पॅनमध्ये पसरवून ठेवा किंवा एखाद्या वाटीमध्ये काढून घ्या. चला मसाला छानपैकी थंड झालाय. पीठही दहा मिनिटे इथे छानपैकी भिजले गेले. आता रोल बनवण्या अगोदर पीठ हाताने एकदा छान मळून घ्यायचं आणि छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे. आपण अगदी पुरीसाठी बनवतो ना गोळा, त्याप्रमाणे अगदी छोटे छोटे ह्याचे रोल करून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटाचा रेस्ट दिल्यामुळे ना पीठ आपलं व्यवस्थित असं भिजतं आणि आपली पारीसुद्धा खूप सुंदर व्हायला मदत होते. तुम्ही पीठ बघू शकताय, अजिबातही ते सैलसर झालेलं नाहीये, घट्टसरच पीठ आहे. त्यामुळे मळताना सुद्धा मीडियम घट्ट असं पीठ मळा हे आवर्जून मी तुम्हाला सांगितले. चल आता लाटायला घेऊयात. थोडीशी पिठी घ्यायची आणि थोड्याशा पिठीच्या साह्याने गोल अशी आपल्याला पारी लाटून घ्यायची. उबट गोल लाटली तरीही चालेल. आता ही पारी लाटून झाल्यानंतर याला एक आपण ट्विस्ट देणार आहोत, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे वरचे जे काही लेअर तुम्हाला दिसत आहेत या रोलवरचे, ते तयार करण्यासाठी चाकूच्या साह्याने अशा पद्धतीने पोळीचा अर्धा अर्ध्यापेक्षा पण निम्मा जो खालचा भाग आहे त्याच्यावरती उभे असे कट देऊन घ्यायचे. हे उभे कट दिल्यामुळे ना रोलवरती हे कट आपण रॅप करणार आहोत आणि त्यामुळे वरचा जो काही ते तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय, जे काही लेयर्स दिसत आहेत ते यामुळे तयार होणार आहेत. कसं ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. एकसारखे असे हे ले उभे कट मारून घ्यायचे आणि वरच्या बाजूला ज्या बाजूला आपण कट मारले नाहीयेत त्या बाजूला आपल्याला हे सारण असं रोल करून ठेवायचं आहे. सिलेंडर शेपमध्ये सारण आपलं गोल हातावरती करून घ्यायचं आणि वरच्या बाजूला ज्या बाजूला कट दिले नाहीयेत त्या बाजूला ठेवायचं. कट दिले नाहीयेत त्याचा एक रॅप आपण या रोलवरती करून घ्यायचा आणि त्यानंतर दुसरा रॅप आपला हा कट दिलेला आला पाहिजे. या पद्धतीने एवढ्या आकाराची तुम्ही पोळी लाटा. पोळी खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, दोन लेअर याचे झाले पाहिजेत, एक ते प्लेन पोळीचे आणि दुसरा हे कट दिलेले. या पद्धतीने केला तर तुमचा परफेक्ट असा हा samosa roll तयार होणार आहे. हा samosa roll दिसायला अवघड असला तरी बनवायला अतिशय सोपा आहे. एखाद्या कॅफेमधली, महागडी रेस्टॉरंटमधली रेस डिश वाटावी इतकी सुंदर अशी ही डिश दिसते, पण बनवायला अतिशय सोपी आहे. चला, शेवटचं फक्त टोक आहे ते व्यवस्थित लॉक करून घ्या. शेवटी सारण पुरेसं जात नाही, त्यामुळे ते व्यवस्थित हाताने पॅक करून घ्या. हवा असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावला तरीही चालेल. सुंदर असे लेअर तयार झाले. एखादी जर पट्टी एकमेकाला चिटकून बसली असेल तर चाकूच्या सहाय्याने अलगद ती वेगळी करा. तळल्यानंतर प्रत्येक लेअर तुम्हाला वेगवेगळा दिसेल. चला, आता एक तयार झालाय, दुसराही याच पद्धतीने करून घेते. पहिल्या रोल करत असताना आपण पाणी लावलं नाहीये, पीठ अगदी व्यवस्थित झाले, पाण्याचा हात सुद्धा लावायची गरज नाहीये. तो पीठ जर तुमचं थोडंसं घट्ट झालं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तेलामध्ये गेला आणि हा रोल सुटला तर काळजी सुद्धा तुम्हाला राहू नये, त्यामुळे एक छोटी टिप सांगते. आता रोल पहिला केला अगदी त्याचप्रमाणे करून घ्यायचा. पोळी तुमची उभी थोडीशी गोल झाली तरीही चालेल, फक्त एवढी करा की ज्यामध्ये तुमचं सारण बसून एक रोल पिठाचा आणि दुसरा रोल हा आपले जे लेयर्स दिले त्याचा येईल. लेअर दिलेल्या साईडला हलकसं पाण्याचा हात लावून घ्यायचा. लेअर आपल्या याच्यावरती रॅप होणार आहे त्याची अगदी कडेला लावून घ्या आणि त्यानंतर हा रोल करा. अगदी सहजपणे हा रोल पॅक होतो, अजिबातही तेलामध्ये गेल्यानंतर सुटत नाही. हा फक्त शेवटचं मात्र ज्या वेळेला आपण हे लॉक करत असतो पीठ, त्यावेळेला व्यवस्थित लॉक करा. पीठ जर थोडंसं एक्स्ट्रा झालं असं वाटत असेल तिथं असं पण आपलं सारण जातच नाही, त्यामुळे तिथं व्यवस्थितपणे लॉक करून घ्या. तेलामध्ये गेल्यानंतर अजिबातही हा रोल सुटतच नाही. चला, परफेक्ट असे हे सगळे रोल मी तयार करून घेते आणि आता लगेच तळायलाही घेऊयात. तळण्यासाठी तेल छानपैकी मीडियम गरम करून घ्यायचं. आता तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल खूप जास्त कडक गरम करायचं नाही आणि खूप जास्त थंडही ठेवायचं नाही, मीडियम गरम असलं पाहिजे. जसं आपण सामोसे गरम करताना ठेवतो अगदी तसं गरम करायचं. साधारण एक साठ ते सत्तर टक्के तेल फक्त आपलं गरम असावं, त्यापेक्षा जास्त गरम नसावं. आता तेलामध्ये छानपैकी हे रोल सोडून घ्यायचे आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. मीडियम टू लो फ्लेमवरती अलटीपलटी करत करत तळून घ्या. अगदी लो फ्लेमवर तळल्यामुळे अजिबातही वरती याला फोड येत नाहीत किंवा आतमध्ये हे पीठ कच्चं राहत नाही, परफेक्ट असं शिजलं जातं. जरी आपण डबल लेअर याचा घेतला असला तरी अगदी मीडियम फ्लेमवर शिज शिजवल्यामुळे किंवा तळल्यामुळे परफेक्ट असं आतमध्ये हे पीठ भाजलं जातं. आता दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे आपण ज्या वेळेला दुसरा लेअर करतो त्यावेळेला गॅस थोडासा बंद करा आणि थोडा वेळ बंद करून त्यानंतर परत तळायला घ्या, कारण तेलाचं टेम्परेचर खूप जास्त असताना जर तुम्ही यामध्ये हे रोल सोडले तर लगेच रोलला वरती फोड येतील. ज्या ज्याप्रमाणे आपण सामोसे तळत असताना गरम तेलामध्ये सामोसे तळले की वरचा लेअर पाहिजे असा क्रिस्पी क्रंची राहत नाही किंवा त्याला फोड येतात. तसे फोड येऊ नयेत म्हणून एक पाच मिनटं तेलाचं टेम्परेचर कमी करून घ्या आणि परत लो फ्लेमवरती हे रोल तुम्ही सोडून घेऊ शकता. ही सगळ्यात महत्त्वाची टिप होती की गॅस बंद करून परत चालू करा. या एका टिपमुळे तुमचे परफेक्ट असे सगळे रोल रोल तयार होणार आहेत. नाहीतर काय होतं, पहिले दोन रोल अगदी परफेक्ट होतात कारण तेलाचं टेम्परेचर त्यावेळेला आपण मेंटेन केलेलं असतं, सुरुवात असते त्यामुळे. परंतु रोल तळेपर्यंत तेलाचं टेम्परेचर वाढतं आणि दुसरा लेअर, दुसरी बॅच आपण तशीच सोडायला घेतो आणि नंतर मात्र व्यवस्थित तळले जात नाहीत. तुम्हाला मी वरून क्रिस्पी क्रंचही दाखवला, अतिशय कुरकुरीत असे हे आपले रोल तयार होतात. चला दुसरी बॅचही मी छानपैकी तळून घेतली. तळायला थोडासा वेळ लागतो कारण अगदी मीडियम फ्लेमवरती तळायचे, परंतु तळून झाल्यानंतर अप्रतिम असा याला क्रंच येतो. चला अप्रतिम असे हे आपले सामोसा रोल तयार झालेत. एखाद्या महागड्या कॅफेमधली डिश वाटावी अशी ही डिश आपली घरच्या घरी अगदी दहा ते पंधरा मिनिटात रोल तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी परफेक्ट असा क्रंच आपला आलेला आहे. आतमध्ये सुद्धा पीठ व्यवस्थितपणे तळलं गेले, भाजलं गेले. चला तुम्ही सुद्धा हे सामोसा बाईट्स तुमच्या घरी नक्की तयार करून बघा आणि कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन खमंग रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आपल्या shubhjyot recipe चॅनलला फॉलो करा. भेटूया पुन्हा एकदा अशा सुपर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.